महाराष्ट्राच्या राजकारणातील एक धगधगतं वादळ. राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांचा विमान अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. पण हा केवळ अपघात आहे की यामागे काही भयानक कारस्थान दडलंय? आज संपूर्ण महाराष्ट्र याच प्रश्नाने अस्वस्थ आहे. सोशल मीडियावर अफवांचं पेव फुटलं असतानाच आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार आणि अजितदादांचे पुतणे रोहित पवार यांनी पत्रकार परिषद घेऊन असे काही दावे केले आहेत ज्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. रोहित पवारांनी उपस्थित केलेले पंधरा ते सोळा प्रश्न आणि त्यांनी दिलेले पुरावे आजच्या या विशेष भागात आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय thetvastav. रोहित पवार यांनी पत्रकार परिषदेची सुरुवातच एका मोठ्या मागणीने केली. त्यांनी व्ही एस आर ही कंपनी आणि ॲरो नावाची हँडलर कंपनी यांच्यावर तात्काळ बंदी घालण्याची मागणी केली आहे. रोहित पवारांच्या मते सी I D सारख्या स्थानिक तपास यंत्रणांना अशा प्रकारांच्या तपासाला मर्यादा येतात. यामुळेच या संपूर्ण प्रकाराचा तपास एखाद्या नामांकित विदेशी कंपनीमार्फत किंवा देशातील अत्यंत सक्षम यंत्रणेमार्फत व्हावा, जेणेकरून सत्यापर्यंत पोहोचता येईल. रोहित पवारांनी एक अतिशय वैयक्तिक आठवण सांगितली. ते म्हणाले की काही दिवसांपूर्वी माझ्या एका मित्राने हेलिकॉप्टर घेतले होते. तेव्हा दादांनी मला एक अत्यंत सूचक प्रश्न विचारला होता. दादा म्हणाले होते की तो मित्र तुझ्या विश्वासातला आहे का? जर असेल तरच त्याच्या हेलिकॉप्टरचे दौरे कर, बाहेरून कोणाचेही हेलिकॉप्टर घेऊ नकोस, कारण आम्हाला बाहेर वेगळंच काहीतरी ऐकायला मिळत आहे. दादांनी रोहित पवारांना दिलेला हा सल्ला ज्यांना आपल्या जीवाचा धोका असल्याचा संकेत तर नव्हता ना? अजितदादांनी त्यांच्या जवळच्या मित्रांना स्वतःचं विमान घेण्याचाही सल्ला दिला होता. ते विमान मला वापरता येईल असंही दादांनी बोलून दाखवलं होतं. पाण्याची बाटली बदलण्यापासून ते स्वतःच्या विमानाचा आग्रह धरणं हे सर्व पाहता दादांना त्यांच्या सुरक्षेबद्दल आधीपासूनच काहीतरी शंका येत होती का, असे सवाल रोहित पवारांनी उपस्थित केले आहेत. महाराष्ट्राच्या मनात आता प्रश्नांचं चक्र सुरू झालंय. रोहित पवारांनी एक धक्कादायक प्रात्यक्षिक करून दाखवलं. प्लास्टिकच्या बाटलीत इंजेक्शन टोचून विषप्रयोग केला जाऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलं. त्यांनी सांगितलं की गेल्या काही महिन्यांपासून दादांनी सार्वजनिक ठिकाणी प्लास्टिकच्या बाटलीतून पाणी पिणं पूर्णपणे बंद केलेलं होतं. ते केवळ काचेची बाटली वापरत होते आणि त्यांचा एक अत्यंत विश्वासू माणूसच ती बाटली त्यांना देत असे. दादांनी अचानक हा बदल का केला होता? त्यांना आपल्यावर विष प्रयोग होईल अशी भीती होती का? अपघाताच्या वेळी तिथे उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी दिलेली साक्ष अत्यंत महत्त्वाची आहे. स्थानिकांनी सांगितलं की त्या परिसरातून दररोज अनेक विमानं जातात, पण ज्यावेळी दादांचं विमान कोसळलं त्यावेळी त्या विमानाचा आवाज इतर विमानांच्या तुलनेत अत्यंत वेगळा आणि विचित्र येत होता. हा आवाज विमानातील तांत्रिक बिघाडामुळे होता की विमानाशी कोणीतरी छेडछाड केली होती, असा प्रश्न रोहित पवारांनी विचारलाय. विमानाच्या अपघाताचा शोध घेण्यासाठी ब्लॅक बॉक्स हा सर्वात महत्त्वाचा पुरावा असतो. रोहित पवारांनी पीपीटीचा आधार घेत सांगितलं की ब्लॅक बॉक्समध्ये पायलटचा प्रत्येक आवाज रेकॉर्ड होतो, अगदी त्याने घेतलेली शिंकही रेकॉर्ड होते. अपघाताच्या वेळी को पायलट शांभवी पाठक यांचा ओ शिट ओ शिट असा ओरडण्याचा आवाज येतोय, पण मुख्य पायलट सुमित कपूर एकही शब्द का बोलले नाहीत? तो शांत का होता? तो झोपला तर नव्हता ना? असा वेगळाच प्रश्न उपस्थित होतोय. बारामती विमानतळाच्या धावपट्टीचा प्रश्नही रोहित पवारांनी उपस्थित केलाय. धावपट्टी क्रमांक एकोणतीस ही सपाट आणि लँडिंगसाठी सोपी आहे.
तर अकरा क्रमांकाची धावपट्टी ही टेबल टॉप असून तिथे उतरणे कठीण असते. वाऱ्याचा वेग कमी असताना आणि सुरुवातीला एकोणतीस नंबरची परवानगी घेतलेली असताना ऐनवेळी अकरा नंबरच्या धावपट्टीची मागणी का करण्यात आली? हा निर्णय मुख्य पायलट कपूरने का घेतला? रोहित पवारांनी मुख्य पायलट सुमित कपूर यांच्या पार्श्वभूमीवर गंभीर आरोप केले आहेत. कपूर हा वादग्रस्त पायलट होता. त्याच्या दारू पिण्याच्या सवयीमुळे अनेक उड्डाणे देखील रद्द झाली होती. व्ही के सिंग यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर या संदर्भात अनेक मेसेजेस आहेत, जे जनतेसाठी खुले करावेत अशी मागणी पवार यांनी केली आहे. अशा वादग्रस्त आणि निलंबित राहिलेल्या पायलटला अतिमहत्वाच्या व्यक्तीचे विमान चालवण्यास का दिले गेले? पायलट कपूर हा अपघाताच्या दिवशीच हाँगकाँगहून भारतात आला होता. आंतरराष्ट्रीय विमानांमध्ये दारू दिली जाते, मग कपूर हा दारू पिऊनच दादांचे विमान चालवायला आला होता का? विमान उड्डाणापूर्वी त्यांचं ब्रेथ अनालायझर टेस्ट केलं गेलं होतं का? त्यांचे सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध आहेत का? हे प्रश्न आता विमानतळ प्रशासनासमोर उभे राहिले आहेत. सर्वात मोठी धक्कादायक माहिती म्हणजे उड्डाणासाठी आधी कॅप्टन साहिल मदन आणि कॅप्टन यश यांची नावं निश्चित होती, पण ऐनवेळी ही नावं बदलून कपूर आणि पाठक यांची नियुक्ती कशी झाली? रात्री साडेबाराला विमान तयार असल्याचा निरोप दिला गेला आणि सकाळी सातला मेसेज आला की ठरलेले पायलट ट्रॅफिकमध्ये अडकलेले आहेत. हे दोघे ट्रॅफिकमध्ये अडकले होते की त्यांना जाणून बुजून बाजूला करण्यात आलं? रोहित पवारांनी विचारलं आहे की जे पायलट ट्रॅफिकमध्ये अडकले होते त्यांचे मोबाईल लोकेशन तपासले आहे का? तसेच कपूर आणि पाठक हे विमानतळावरच थांबले होते का? विमानाची व्यवस्थित तपासणी झाली होती का? विमानात काही स्फोटकं किंवा इतर काही घातक वस्तू ठेवली नव्हती ना? याची खात्री कोणी केली? या सर्व तांत्रिक बाबी आता संशयाच्या भोवऱ्यात आहेत. काही लोक म्हणतायत की अजितदादांनी पायलटवर दबाव टाकला असेल, पण रोहित पवारांनी दोन वर्षांपूर्वीची लोणावळ्यातील एक घटना सांगितली. तेव्हा पायलट म्हणाला होता की धुकं जास्त आहे, पण काळजी करू नका. मात्र दादांनी रिस्क न घेता विमान मुंबईला परत नेण्यास सांगितले आणि ते स्वतः गाडीने लोणावळ्याला गेले. अशा शिस्तबद्ध व्यक्तीवर पायलटचा दबाव होता हे म्हणणं पटण्यासारखं नाही. रोहित पवारांनी एका सुरक्षा तज्ज्ञाने दिलेल्या पुस्तकाचा उल्लेख केला, ज्यामध्ये मोसाद या इस्रायली गुप्तचर यंत्रणेच्या कार्यपद्धतीबद्दल लिहिले आहे. एखाद्या व्यक्तीला संपवण्यासाठी आधी त्याच्या चालकाला किंवा पायलटला मारले जाते किंवा वश केले जाते. दादांच्या बाबतीतही असंच काहीसं घडलंय का? पायलट सुमित कपूरचा या अपघातात सहभाग होता का? ही शक्यता आता प्रबळ होत चालली आहे. ज्या व्ही एस आर कंपनीचे हे विमान होते त्याचा इतिहासही डागाळलेला आहे. दोन हजार तेवीस मध्ये याच विमानाचा अपघात झाला होता, पण त्यावेळी डीजीसीएने योग्य चौकशी केली नाही. दबाव वाढल्यानंतर केवळ आश्वासन दिलं गेलं. एका जुन्या अपघातग्रस्त विमानाचा मेंटेनन्स खरंच झाला होता का, की केवळ कागदोपत्री सोपस्कार पार पडले गेले? एक अत्यंत गूढ बाब म्हणजे ज्यावेळी अजितदादांचा मृतदेह सापडला तेव्हा त्यांच्या हातातील बंद पडलेल्या घड्याळात नऊ वाजले होते. मृत्यूची अधिकृत बातमी नऊ पंचेचाळीसला आली. त्याआधी हे विमान सुरत आणि अहमदाबादला का जाऊन आले होते? विमानाचा हा गुप्त दौरा कशासाठी होता? या गुजरात कनेक्शन मागे नक्की काय दडले? हा प्रश्न आता महाराष्ट्राला पडलाय. मित्रांनो, रोहित पवारांनी उपस्थित केलेले हे प्रश्न केवळ राजकीय आरोप नाहीत, तर एका नेत्याच्या मृत्यूमागील अस्वस्थ करणारे पुरावे आहेत. दादांनी स्वतःच्या सुरक्षेसाठी घेतलेली काळजी आणि तरीही झालेला हा अपघात, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. यावर तुम्हाला काय वाटतं? हा खरंच अपघात आहे की सुनियोजित घातपात? कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची मतं कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.